भारतीय जनता पार्टीची परिवर्तन यात्रा आपल्या गावामध्ये येत आहे.
कराडकरला चेहरा नवन भाजपाचा हवा, कराडकरला चेहरा नवन भाजपाचा हवा, कराडकरला चेहरा नवन भाजपाचा हवा.
लागत कुणाला घरी घालवायला लागत? गेली पंचवीस वर्ष या भानगडवाडीचा जो आमदार आहे त्यांनी काही केलं नाही. बघा आता बोर्डावर लिहिलंय, शंभूराजे देसाईंच्या माध्यमातून कॉन्क्रीटचा रस्ता महायुतीनं दिला, महायुतीनं दिला. तुम्ही कुठं होता? तुम्ही काय नाही दिला? पंचवीस वर्ष नक्की केलं काय? काय केलं? आणि म्हणून हे परिवर्तन करायचं आहे आणि हे परिवर्तन या सगळ्या लाडक्या बहिणींनी करायचं आहे. शपथ घेतो की कराड उत्तरच्या बिनकामाचा आणि निष्क्रिय आमदाराला बदलण्यासाठी व भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करेन.
ते कुठल्या ठिकाणी काम केलं हे बघा आणि कधी केलं तुम्हाला सुद्धा ते आठवणार नाही. खरंच ते काम झालं का हे बी तपासणीची वेळ आहे. निश्चितपणे तुम्ही बोर्ड लावा, परंतु आम्ही केलेल्या कामाचं तुम्ही कसं काय नाव त्या बोर्डावर लिहिताय? जलजीवन मिशन सारखा कार्यक्रम या देशाच्या पंतप्रधानांनी सगळ्या खेड्यात केला देशातल्या, त्यामध्ये कुठल्याही आमदाराची कुठल्याही नेत्याची बिना शिफारसीच्या योजना मंजूर झाल्या आणि तुम्ही तालुकावर सगळ्या योजनांची नावं तुमच्या बोर्डावर टाकता. पंचवीस वर्षात तुम्हाला करता आलं नाही. अडीच वर्षात एखादं ठोस काम पाडळीसाठी काय केलं हा खऱ्या अर्थानं जाब विचारण्याची मित्र आपल्याला गरज आहे.
काय स्वतःच्या खिशातलं दिले का? खिशातलं कोणच देत नाही. तुम्ही सुद्धा हे बोर्ड लावले ते काय तुमच्या खिशातल्या कामं केलं काय? ते कशासाठी बोर्ड लावताय? दुसऱ्याच्या प्रयत्नानं झालेली कामं सुद्धा तुम्ही बोर्ड लावताय. त्यामुळं माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी इथून पुढं विचार करावा आणि आपले निष्क्रिय आमदारांना घरी बसवावं. त्याचबरोबर दुसरं एक, भारतीय जनता पार्टी आज दोन खासदारावरून एवढ्या पुढे गेली, याचं एकच कारण की इथं काम करणाऱ्याला संधी मिळते. जो कोणी काम करेल, आपण एकच उदाहरण घेऊया, आमचे शंकर काका, एक पाली गावातून एक सामान्य घरातील ओबीसी माणूस, त्याला आज तालुका अध्यक्ष म्हणून काम करायला मिळालं. राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष कोण होता?